मी आत्ताच काय बोललो तुम्ही बघितलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कदापि महायुतीचं सरकार खपवून घेणार नाही. कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार दिलेला नाही. ही घटना आत्ताच घडलेली आहे, तर मी ताबडतोब सीपीशी त्या ठिकाणी बोलतो आणि जे कोणी तिथं सीसीटीव्ही कॅमेरे आहेत किंवा कोणी ते बघितलेले असतील त्यांच्यावर पुढची कडक कारवाई ही करण्याच्या बद्दलच्या सूचना देतो. हे प्रकार अजिबात आपल्या भागामध्ये घडता कामा नये. मधी पण काही बाबतीत कुणावर शाई टाक, कुठं काय कर, अशा प्रकारच्या घटना घडलेल्या होत्या. ही आपली महाराष्ट्राची परंपरा नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. ही आपल्याला चव्हाण साहेबांनी जो महाराष्ट्र घडवला किंवा ज्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा दिला तो त्याला या अशा प्रकारच्या घटना काळीमा फासण्याचं काम करतात, हे होता कामा नये.
दादा, कालच्या गोळीबार कालच्या गोळीबार प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारे पत्रकारांवर हल्ला करण्यात येते का?
तर असं अजिबात असं कोण करेल? तुम्ही असे काहीतरी प्रश्न विचारता, तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही काय प्रश्न विचारावा, पण असं कुणा कुणाच्या असं मनात येईल असं का तुम्ही विचार करता? निगेटिव्ह विचार करायचं सोडून द्या, निगेटिव्ह प्रश्न विचारायचं सोडून द्या, आपण पॉझिटिव्ह राहू ना. आपण सगळे आज देशाचे पंतप्रधान एवढं त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करतायत, देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत, सतत चांगली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. अशा वेळेस आपण पण त्या सकारात्मक विचार करावा असं माझी विनंती.